हॅलो,
हॅलो. हां
जय शिवराय.
हां, जय शिवराय.
बाबाराजे बोलताय का?
हा बोल.
काय करता? कसे आहात?
मी मजेत. कोण बोलतोय?
अं, वेदिका. वेदिका
वेदिका. कोण बोलतोय? वेदिका काय
देशमुख.
देशमुख. कुठून?
अमरावती.
काय करते तू?
अभ्यास.
<laughs> नाही नाही, अभ्यास नाही. नाही, शाळेत जाती का कॉलेजला जाती?
शाळेत.
कोणत्या स्टँडर्डला आहे?
थर्ड.
थर्ड स्टँडर्डला.
हा.
तुम्हाला ओळखती होय?
हा.
बरोबर. अमरावतीमध्ये कुठे असते राहायला तू?
युट्यूब वर बघितलंय.
कुठे?
युट्यूब वर.
नाही नाही, अमरावतीमध्ये कुठे असते राहायला?
लाखनवाडी.
बरं बरं बरं, येईन मी कधी आलो ना तिकडं तुला नक्की भेटायला येईन मी. हा
हो.
हो, बाकी तब्येतीची काळजी घ्या बेटा.
हो.
हो, आणि स्टडी वगैरे करा व्यवस्थित.
हो, तुमची पण घ्या.
हो हो, yes yes my dear. Okay,
Yes.
yes yes, thank you. Jai Shivray.
Jai Shivray.